आपल्याकडे सचिन दुर्गुडे आलेला आहे, जे कोडेथॉनमध्ये Second Prize जिंकलेला आहे. त्याला आपण एक 11,000चा चेक देतोय. तर हा सचिन, तुझा 11,000चा चेक जो कॉम्पिटिशनमध्ये तू जिंकलेला आहे आणि congratulations for getting the second prize in Codeathon.
Thank you sir. तर कॉम्पिटिशन खूप मस्त होती, मला पण आवडली आणि या कॉम्पिटिशनमधून मला खूप काही शिकायला भेटलं, लाईक टाईम मॅनेजमेंट आणि अशा कॉम्पिटिशन सरांनी ठेवल्या पाहिजेत, कारण ते placement साठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि इंटरव्ह्यूला जेव्हा पण आपण इंटरव्ह्यूला जातो त्यावेळेस स्टार्टिंगच आपली प्रोग्रॅमिंगपासून होते आणि ज्यावेळेस आपण इंटरव्ह्यूला बसलेलो असतो त्यावेळेस हे प्रोग्राम टाईममध्ये म्हणजे तिथं प्रेशर असतं, ते प्रेशर हँडल पण करायचं असतं, समोर इंटरव्ह्यूवर बसलेला असतो आणि त्या कमी टाईममध्ये आपल्याला लॉजिक बिल्ड करून तो कोड लिहायचा असतो आणि जे की ह्या कॉम्पिटिशनमुळं शक्य होऊ शकते. आणि अशा कॉम्पिटिशनमुळंच हे तुम्हाला इंटरव्ह्यूची तयारी पण होणार आहे. आणि जर एका कोडमुळं तुम्हाला 21,000 आणि 11,000 जर मिळत असतील तर याच्यापेक्षा मोठी कॉम्पिटिशन मला तर वाटत नाही कोणत्या असेल.
आणि सगळ्यांना काय वाटायचं, सर फक्त कंपेन करतायत, 21,000 11,000 रुपये कोणाला देणारच नाही आहे. तर हा खरोखर प्रूफ आहे की त्याला आपण 11,000 रुपये दिलेला आणि 21,000 दिलेला पण विनर आपण लवकरात लवकर त्याचा व्हिडिओ पण टाकणार आहे. तर नेक्स्ट टाइम तुम्हाला जर 11,000, 21,000, 5,000 रुपये जिंकायचे असतील तर जेही कोडेथॉन आम्ही कॉम्पिटिशन ठेवू त्याला रजिस्टर नक्की करा.